मी आणि विकीने केला आज हेअरकट. आपल्या फलटणमध्ये रूट्स युनिसेक्स सलोन झालेलं आहे. याची चर्चा तर सगळीकडेच पसरली आहे. यांच्या इंस्टाग्रामवरच्या रील बघून मी इथं आले. विकीला सुद्धा हेअरकट करायचं होतं आणि मला सुद्धा हायड्रा फेशियल करून घ्यायचं होतं दिवाळी निमित्त. आणि एवढं सुंदर फेशियल झालं ना माझं की मला खूप छान वाटलं. मग विकीचं होत होतं तोपर्यंत म्हणलं अजून काहीतरी करूयात, म्हणून मी स्पा करायचं ठरवलं. इथली सर्व्हिस खूप म्हणजे खूप बेस्ट आहे, म्हणजे त्याला तोडच नाहीये. स्पा सुद्धा माझा एवढा खतरनाक झाला ना, एवढा छान रिलीफ भेटला मला. इथली सर्व्हिस आपल्या फलटणमध्ये कुठल्याच सलोनला मिळणार नाही. असं वाटायला लागलं की आपल्या फलटणमध्ये आधी का नाही झालं हे सलोन. आणि हेअरसाठीच्या सगळ्या ट्रीटमेंट इथं केल्या जातात. जास्त माहितीसाठी तुम्ही त्यांच्या पेजला फॉलो करू शकता. मी सुद्धा हेअर कट करायचं ठरवलं. विकीचं तर हेअर कट आणि हेअर कलर दोन्ही झालं होतं आणि त्याचं इतकं सुंदर झालं होतं ना. आता स्पा केला होता मी, मला काही हिट द्यायची नव्हती हेअर्सला, पण सेट करूनच जायचे होते मला केस, कारण दिवाळीमध्ये मला परत यायला वेळ नव्हता. आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता, एवढा छान हेअर कट झालाय ना माझा की मी माझ्या स्वतःच्याच प्रेमात पडले. तुम्हाला सुद्धा एवढे छान छान हेअर कट किंवा हेअरची कुठलीही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर नक्की रूट्सला या. यांचा ऍड्रेस आहे first floor, Sai Heights, D.Ed Chowk, Phaltan.